नमस्कार, yum recipes by Rohini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी माझ्या लंचमध्ये सुकट आणि ज्वारीची भाकरी बनवणार आहे. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. आम्ही अलिबागला गेलेलो तेव्हा तिथून खूप सारी सुकट आणलेली. आता आपण ही सुकट क्लीन करून घेऊया. प्रथम आपण सुकट घेऊन ती स्वच्छ निवडून धुवून घेऊया. इथे मी एक वाटी सुकट घेते. मी दोन जणांसाठी सुकटची भाजी बनवते, त्यानुसार एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही जे अंदाजानुसार प्रमाण वाढवा. आता आपण सुकट दोन मिनिटे हलकीशी तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. सुकट भाजून घेतल्याने टेस्टला खूप छान लागते. जास्तसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे नाही, अगदी हलकीशी आपण भाजून घेणार आहोत. सुकट भाजून घेतल्यानंतर ती थोडीशी क्रंची होते आणि खाताना टेस्ट खूप छान येते. सुकट तडतड वाजायला लागली की ती प्रॉपर भाजले. आता आपण तिला प्लेटमध्ये काढून स्वच्छ धुवून घेऊया. सुकट स्वच्छ धुवून झालेली आहे. आता एका तव्यामध्ये मी तीन चमचे तेल घालते. सुकटच्या भाजीला तेल थोडे जास्त लागते म्हणून मी एक चमचा एक्स्ट्रा घालते. आता आपण त्यामध्ये मध्यमसर चिरलेला कांदा घालूया. कांदा जास्त बारीक चिरून नाहीत घेणार. का कांदा असा मध्यमसर असेल तर सुकटमध्ये खायला खूप छान लागतो. आता कांदा आपण तीन ते चार मिनिटे गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. सुकटची भाजी तव्यामध्ये खूप छान लागते. मी नेहमी तव्यामध्ये बनवते आणि तुम्हीसुद्धा तव्यामध्ये ट्राय करा. आता कांदा गुलाबी झालेला आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद घालूया. हळद घालून आपण एक मिनिट परतून घेऊया. आता यामध्ये आपण मी आमचा घरगुती स्पेशल घाटी मसाला घालते. तुम्ही तुमच्याकडे असेल लाल तिखट घातले तरी चालेल. एक चमचा मालवणी मसाला घालूया. आता मसाले आपण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. बऱ्याच ठिकाणी सुकटला suka jawla असा बोलतात. कधी आपल्याला भाजीसाठी ऑप्शन नसेल तर आपण हे सुकट झटपट अगदी बनवू शकतो. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत हे सुकट खायला अतिशय टेस्टी लागते. मस्त कांदा आणि मसाले आपले तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये स्वच्छ धुतलेली सुकट घालूया. सुकट घालून आपण दोन ते तीन मिनिटे परतून घेणार आहोत, जेणेकरून सुकटला मसाले व्यवस्थित लागतील. आपण गॅसच्या मंद आचेवरतीच सुकट परतून घेणार आहोत, ज्यामुळे सुकट आपले लागणार नाही. आणि सुकटमध्ये आपण थोडंसुद्धा पाणी वापरणार नाही, फक्त वाफेवरती आपण सुकटची भाजी बनवणार आहोत. वाफेवरती केलेली सुकटची भाजी खायला खूप टेस्टी लागते. आता आपण सुकटमध्ये कोकम घालणार आहोत. तुमच्याकडे आमसूल असेल तर ते घातले तरी चालेल. एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, तो घालूया. चवीनुसार मीठ घालूया. मीठ आणि टोमॅटो घातल्यामुळे ऑटोमॅटिकली सुकटला पाणी सुटेल, त्यामुळे ॲडिशनल पाणी घालण्याची गरज नाही आहे. टोमॅटो हलकासा मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत.
टोमॅटो घातल्यामुळे सुकटला फार छान टेस्ट येते. टोमॅटो घालून आपण फक्त एक मिनिटे सुकट परतून घेणार आहोत. सुकट व्यवस्थित मिक्स करून झाली की आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून सहा ते सात मिनिटे वाफ काढून घेणार आहोत. सहा ते सात मिनिटामध्ये सुकट आपली व्यवस्थित शिजते. गॅसची आच आपण अगदी बारीक ठेवणार आहोत, नाहीतर सुकट खालून लागण्याची शक्यता आहे. सहा ते सात मिनिटे झालेली आहेत, सुकट आपली प्रॉपर शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता अजून एक ते दोन मिनिटे आपण सुकट परतून घेणार आहोत. सुकट परतून झाली की आता आता आपण त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. मस्त झणझणीत सुकटची भाजी तयार झालेली आहे. आता कोथिंबीर घालून आपण तिला सर्व करूया. इथे मी ज्वारीच्या भाकरीसोबत सुकटची भाजी सर्व करते. तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत हे सुकट फार टेस्टी लागते. तुम्ही अशा प्रकारे सुकटची भाजी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि बाजूला जी बेल आयकॉन घंटी दिसत आहे तिला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.